नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने दिनांक 20/1/2026 रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर माननीय आयुक्त एबाविसे योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्यासोबत झालेल्या चर्चेचे जे इतिवृत्त आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती आपल्या अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने आलेला अपडेट आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ अंगणवाडी कर्मचाऱ्यांपर्यंत शेअर करा. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्यासोबत झालेल्या या चर्चेचे महत्त्वाचे मुद्दे काय आहेत व आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने काय अपडेट देण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी पाहू शकता, आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने आलेला हा अपडेट आहे. बृजपाल सिंह अध्यक्ष, सूर्यमणी गायकवाड सरचिटणीस व निलेश दातखिळे कार्याध्यक्ष. दिनांक आहे 21/1/2026. बघा, अपडेट काय सांगतोय. दिनांक 20/1/2026 रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर माननीय आयुक्त एबाविसे योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्यासोबत झालेल्या चर्चेचे इतिवृत्त पहा संपूर्ण सविस्तर. पहिलं आहे, अंगणवाडी सेविकांना रुपये 4500 रुपये दरमहा म्हणजे 4500 रुपये दरमहा मानधन हे केंद्र सरकारकडून दिले जातात. सध्या केंद्र सरकारने PFMS या प्रणालीवर बंद केल्यामुळे, ही जी PFMS प्रणाली आहे ती बंद केल्यामुळे ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या सेविकेंना डिसेंबर 2025 या महिन्याचे केंद्र सरकारचे जे मानधन आहे ते मानधन संपूर्ण महाराष्ट्रभर अंगणवाडी सेविकेंना मिळाले नाही. खरं तर केंद्र सरकारने नवीन SNA प्रणालीमार्फत मानधन देण्याची सूचना केल्यामुळे SNA प्रणालीमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीसांची माहिती पूर्ण झाल्यानंतर लवकरच लवकरच डिसेंबर महिन्याचे मानधन या ठिकाणी जमा होण्याचे आश्वासन माननीय सहाय्यक संचालक वित्त व लेखा एबाविसे योजना यांनी या ठिकाणी दिलेला आहे. बघा, सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना या ठिकाणी सूचना देण्यात आलेला आहे की केंद्र सरकारने नवीन SNA प्रणाली या ठिकाणी या प्रणालीमार्फत मानधन देण्याचं सूचना केल्यामुळे या SNA प्रणालीमुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना बँकेचे चेकबुक या ठिकाणी काढण्यास सांगितलेलं आहे. येत्या 15 दिवसांमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी मानधन होण्यासाठी या SNA प्रणाली लागू करण्यासाठी म्हणजे लवकरच डिसेंबर महिन्याचे मानधन जमा करण्याचे आश्वासन या ठिकाणी दिले गेलेलं आहे.
दुसरं आहे, अंगणवाडी सेविका व मदतनीसांना दरमहा राज्य सरकारातर्फे 2000 व मदतनीसांना 1000 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे आदेश आहेत. खरं तर ऑक्टोबर 2024 ते नोव्हेंबर 2025 यापर्यंत सुमारे 60% महिलांना प्रोत्साहन भत्त्याची रक्कम जी आहे ती मिळालेली नाही. प्रोत्साहन भत्त्याचे गुणांक हे संगणकाद्वारे निर्गमित होतात आणि त्यामुळे या अंगणवाडी सेविकांचे गुणांक 6 पेक्षा जास्त आहे, त्यांना प्रोत्साहन भत्त्याची रक्कम देण्यात येते. डिसेंबर महिन्याचे सुमारे 76% अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्त्याची रक्कम जमा होण्याचे आश्वासन माननीय सहाय्यक संचालक वित्त व लेखा एबाविसे योजना यांनी दिले आहे. या संघटनेच्या वतीने सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना जो प्रोत्साहन भत्ता देण्यात यावे किंवा प्रोत्साहन भत्त्याची रक्कम जी आहे ती मानधनात या ठिकाणी वर्ग करण्यात यावे अशी देखील मागणी करण्यात आली आहे. त्यावर मंत्री महोदय यांनी निर्णय घेतील अशी सूचना देखील या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्य यांनी दिलेला आहे. वरील मागणी मान्य नाही झाली तर अंगणवाडी सेविका व मदतनीसांना त्यांना मिळालेल्या गुणांकावर प्रोत्साहन भत्ता देण्यात यावे अशी सुद्धा मागणी संघटनेकडून करण्यात आली आहे. त्यावर माननीय आयुक्त महोदयांनी सांगितले की हा जो प्रस्ताव आहे हा प्रस्ताव विचार करण्यासारखा असून त्या बाबतीत वरिष्ठ कार्यालयासोबत चर्चा देखील करण्यात येईल. दरमहा तिसरा आहे बघा, एकूणच आपल्याला जो अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना जो प्रोत्साहन भत्ता देतो तो प्रोत्साहन भत्त्याची जी रक्कम आहे ती या ठिकाणी मानधनात वर्ग करण्यात यावे अशी देखील मागणी या ठिकाणी संघटनेच्या वतीने करण्यात आलेला आहे. त्यानंतर तिसरा आहे, दरमहा पेन्शन आणि ग्रॅच्युइटीबाबत महिला व बालविकास विभाग सकारात्मक असून ते प्रस्ताव वित्त विभागाकडे प्रलंबित आहे अशी माहिती माननीय आयुक्त महोदयांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर चौथा महत्त्वाचा निर्णय आहे, अंगणवाडी सेविका व मदतनीसांना दरवर्षी 16 ऐवजी 20 किरकोळ रजा व आजारपणाची भरपगारी रजा देण्याबाबतचे जे प्रस्ताव आहे ते मंत्रालयात पाठवण्याचे व त्यांना मान्यता मिळवून घेण्यासाठी प्रयत्न करण्याचे ठोस आश्वासन माननीय आयुक्त महोदयांनी दिलेलं आहे. बघा, सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसांना जे दरवर्षी 16 रजा असतात त्या 16 ऐवजी 20 करावा अशी देखील मागणी आणि आजारपणाची जी भरपगारी रजा आहे त्या संदर्भात देखील प्रस्ताव मंत्रालयात पाठवण्याचे आणि त्याला देखील मान्यता मिळवून घेण्यासाठी प्रयत्न करण्याचा जो ठोस आश्वासन आहे तो माननीय आयुक्त महोदयांनी या ठिकाणी दिलेला आहे. पाचवा महत्त्वाचा मुद्दा बघा काय सांगतोय, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.
पाचवा महत्त्वाचा निर्णय आहे किंवा मुद्दा आहे, केंद्र सरकारकडून वेळेवर निधी उपलब्ध होत नसल्याकारणाने सिम रिचार्जची रक्कम मिळालेली नाही. अंगणवाडी सेविकांना दरवर्षी रुपये 3500 म्हणजे 3500 रुपये सिम रिचार्ज करिता देण्यात यावी, असे देखील प्रस्ताव या ठिकाणी केंद्र सरकारकडे पाठवण्यात येईल. सहावा आहे, मदतनीसमधून अंगणवाडी सेविका म्हणून पदोन्नती झालेल्या सेविका व मिनी अंगणवाडी सेविकांचे सेवा समाप्ती वयाची अट ही 65 वर्ष करण्याबाबतचे शासकीय आदेश देखील निर्गमित करण्यात येईल. सातवा आहे, माननीय सचिव मबावी यांच्याबरोबर चर्चा करून दर महिना दर महिना घरपोच आहार देण्याबाबतचे आदेश देखील निर्गमित करण्यात येईल. बघा, एकूणच 65 वर्ष करण्याचे शासकीय आदेश व तसेच सेविकांना दरवर्षी 3500 रुपये सिम रिचार्ज करिता देण्यात यावी. त्यानंतर आठवा मुद्दा काय सांगतोय बघा, या ठिकाणी माननीय सचिव मबावी यांच्याबरोबर चर्चा करून सातवा मुद्दा दर महिना घरपोच आहार देण्याबाबतचे आदेश देखील निर्गमित करण्यात येईल. आठवा महत्त्वाचा मुद्दा आहे, प्रत्येक अंगणवाडी केंद्रात फक्त 2 रजिस्टर फक्त THR व सर्वे रजिस्टर ठेवण्याचे ठोस आदेश निर्गमित करण्याचे आश्वासन देखील माननीय आयुक्त महोदयांनी दिलेला आहे. त्यानंतर नववा महत्त्वाचा निर्णय बघा, नवीन टेंडर देताना लाभार्थ्यांना दिले जाणारे साहित्य आणि अंगणवाडी केंद्रात पोहोच करण्याचे नियम हे नवीन टेंडरमध्ये उल्लेख करण्यात येईल, असे देखील आश्वासन माननीय आयुक्त महोदयांनी दिलेला आहे. दहावा महत्त्वाचा निर्णय काय सांगतोय बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना या योजनेव्यतिरिक्त कोणतेही काम देण्यात येऊ नये, असे देखील महिला व बालविकास विभाग नवी दिल्ली व महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र शासन यांनी वेळोवेळी निर्गमित केले आहे. अंगणवाडी सेविकांना योजनाबाह्य काम जिल्हा स्तरांवरून दिले जात असून संघटनेने जिल्ह्याच्या ठिकाणी पाठपुरावा करावे अशी देखील सूचना माननीय आयुक्त महोदयांनी केली आहे. 11वा महत्त्वाचा निर्णय आहे बघा, अंगणवाडी केंद्रातील लाभार्थ्यांच्या आहारात वाढ करतेवेळी इंधनचे दर वाढवण्यात येईल, अशी देखील माहिती माननीय आयुक्त महोदयांनी दिली आहे. त्यानंतर 12वा महत्त्वाचा निर्णय काय सांगतोय बघा, एबाविसे योजना केंद्र पुरस्कृत असून FRS करण्याची सूचना केंद्र सरकारची असून त्यावर निर्णय घेण्याचा अधिकार जो आहे तो भारत सरकारचा आहे. अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने FRS विरुद्ध याचिका दाखल केली असून त्यावर माननीय न्यायाधीश जे निर्णय देतील ते महाराष्ट्र शासनास मान्य राहील, अशी माहिती देखील माननीय आयुक्त महोदयांनी संघटनेला या ठिकाणी दिलेला आहे. बघा, जी केंद्र पुरस्कृत आहे म्हणजे FRS जी करण्याची सूचना आहे खरं तर ती केंद्राची आहे, म्हणजे केंद्र सरकारची ती सूचना आहे आणि त्याच्यावरती जो निर्णय घेण्याचा अधिकार आहे तो आपल्या भारत सरकारचा आहे. त्यामुळे अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने देखील या FRS विरुद्ध याचिका देखील दाखल केलेला आहे, महाराष्ट्र शासनास मान्य राहील अशी देखील माहिती माननीय आयुक्त महोदयांनी या ठिकाणी संघटनेला दिलेला आहे. त्यानंतर 13वा महत्त्वाचा निर्णय काय सांगतोय बघा, FRSमुळे येणाऱ्या काळात लाभार्थ्यांना चांगल्या प्रतीचा आहार मिळणे शक्य होईल. तसेच अंगणवाडी केंद्रात देण्यात येणारे जे आहार आहे ते माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यक्षेत्रात येत असून अंगणवाडी सेविकांनी त्या कार्यालयात आहाराबाबतीत तक्रार करावी, अशी देखील माहिती आयुक्त महोदयांनी संघटनेला दिली आहे. बघा, या ठिकाणी जो चांगल्या प्रतीचा आहार मिळणे शक्य आहे तेच अंगणवाडी केंद्रात देणारे जे आहार आहे ते जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यक्षेत्रातच येत असतोय. त्यामुळे अंगणवाडी सेविकेने या आहाराबाबत तक्रार देखील करणं हे गरजेचं आहे, अशी देखील सूचना आयुक्त महोदयांनी संघटनेला दिलेला आहे. त्यानंतर 14वा महत्त्वाचा निर्णय काय सांगतोय बघा. राज्यात सुमारे 8000 नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्याचे प्रस्ताव हे केंद्र सरकारकडे देण्यात आले आहे. 15वा महत्त्वाचा निर्णय काय सांगतोय बघा. सेविकेमधून मुख्य सेविका अर्थातच पर्यवेक्षिका या पदाची देखील भरती करण्यात यावी, अशी मागणी केल्यानंतर माननीय आयुक्त महोदयांनी हे विषय न्यायालयाकडे प्रलंबित असून माननीय न्यायाधीशाने आदेश दिल्यानंतर अंतर्गत भरती करण्यात येईल, अशी माहिती माननीय आयुक्त महोदयांनी संघटनेला या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर 16वा महत्त्वाचा निर्णय बघा. ग्रामीण व आदिवासी भागातील ज्या अंगणवाडी केंद्र नागरी प्रकल्पात वर्ग करण्यात आले आहे त्यांची बीट सभा त्यांच्या कार्यक्षेत्रात करण्याबाबतचे आदेश देखील निर्गमित करण्यात येईल, असे देखील आश्वासन माननीय आयुक्त महोदयांनी दिलेलं आहे. 17वा महत्त्वाचा निर्णय काय सांगतोय बघा. अंगणवाडी केंद्राच्या वेळेबाबत आदेश निर्गमित केले असून दुपारी 2 नंतर अंगणवाडी सेविकांनी गृहभेटी करावी. गृहभेटी केल्यानंतर अंगणवाडी सेविकांना घरी जाण्याची सूचना दिली गेली आहे. तसेच अंगणवाडी केंद्रात हजर होताना किंवा निघताना फोटो काढण्याची कोणतीही सूचना आयुक्त कार्यालयाकडून दिली गेली नाही. जर प्रकल्प कार्यालयाकडून अशी दडपशाही होत असेल तर अंगणवाडी सेविकांना लेखी तक्रार आयुक्त कार्यालयात करावी, अशी माहिती माननीय आयुक्तांनी या ठिकाणी शिष्टमंडळाला दिलेला आहे. बघा, दुपारी 2 नंतर अंगणवाडी सेविका जी आहे ती गृहभेट करावी आणि गृहभेटी केल्यानंतर अंगणवाडी सेविकांनी घरी जाण्याची सूचना देखील या ठिकाणी दिला गेलेला आहे. दिनांक 20/1/2026 रोजी माननीय आयुक्त एबाविसे योजना महाराष्ट्र राज्य यांच्या दालनात अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवरती सविस्तर अशी चर्चा झालेला आहे. एकूण तब्बल जवळजवळ 17 मुद्द्यांवरती या ठिकाणी ठोस असे निर्णय घेण्यात आलेला आहे. ठोस असं या ठिकाणी चर्चा करण्यात आलेला आहे. त्यावेळी माननीय उपायुक्त, माननीय सह आयुक्त श्री सूर्यमणी गायकवाड, सरचिटणीस श्री राजेश सिंह, संघटक सचिव श्रीमती रश्मी म्हात्रे, श्रीमती हुकुमाताई ठमके, श्रीमती अपर्णा पानसरे, श्रीमती शततारका कातकाडे व श्रीमती नफिसा नाखवा उपाध्यक्षा, श्री निलेश दातखिळे कार्य अध्यक्ष, श्रीमती नीलम पाटील सचिव व श्री दिनकर म्हात्रे या संघटनेच्या वतीने या ठिकाणी या या ठिकाणी एकूणच उपस्थित होते. या मोर्चांचे नेतृत्व संघटनेचे अध्यक्ष श्री बृजपाल सिंह यांनी केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ श्री बृजपाल सिंह श्री बृजपाल सिंह अध्यक्ष. बघा, एकूणच अशा पद्धतीने जवळजवळ 17 मुद्द्यांवरती या ठिकाणी ठोस अशी चर्चा करण्यात आलेला आहे. आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने दिनांक 20/1/2026 रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवरती माननीय आयुक्त एबाविसे योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्यासोबत झालेल्या चर्चेचे इतिवृत्त संपूर्णपणे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. जास्तीत जास्त हा व्हिडिओ अंगणवाडी सेविकांपर्यंत किंवा मदतनीसांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या कर्मचारी संघाच्या वतीने नवनवीन अपडेट म्हणजे 17 मुद्द्यांवरती, महत्त्वाच्या मुद्द्यांवरती कशा पद्धतीने चर्चा करण्यात आलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर इतिवृत्त या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.